किंवा माझं कॅरेक्टर वेगळं असलं तरी कुठेतरी गळ्यात मारुती असतो, हातात मारुती असतो किंवा असं काहीतरी होतंच ते. आणि आणि ते म्हणजे म्हणजे माझ्यासाठी ते खूप पॉझिटिव्ह आहे असं म्हणे ॲज अ ॲक्टर म्हणून.
खरं.
तो तो जो माणूस आहे तो सर्वसामान्य आहे, जबाबदारीने व्यापलेला आहे, पण स्वप्न मोठी आहेत. प्रत्येकाची स्वप्न पूर्ण करायची, स्वतःची नाही, बायकोसाठी काहीतरी करायचं आहे, मुलीला मोठ्या शाळेतच शिकवायचं आहे. काही न सांगता प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकजण स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धावतोय, त्या मृगजळासाठी धावतोय जे मिळणार नाहीच आहे.
मला वाटतं की आता थांबायचं नाही ही जी एक भावना आहे ना, ही भावना आपल्या अंतःकरणात नेहमीच असते. ज्यांच्या ज्यांच्या अंतःकरणात नसेल त्यांनी ते अंतःकरणात त्याला तिचा जन्म होणं खूप गरजेचं आहे. आणि आता थांबायचं नाही हे आपल्या मनात सारखं ठेवूनच माझी जर्नी नेहमी प्रत्येक माझ्या सिनेमाला घेऊन ही जर्नी माझी राहिलेली आहे. आणि ती जेव्हा या फिल्मच्या माध्यमातून माझ्याकडे आली तेव्हा मला खूपच प्रेरणादायक वाटली ही कथा. आणि असं वाटलं की आपण कित्येक वेळेला अशा स्टोरीज आपण ऐकतो ज्या नुसत्या फिल्म्स असतात, पण ती जेव्हा एखाद्या त्या व्यक्तीला आपण अक्षरशः भेटतो तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की अरे हे यांनी कसं केलं. या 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 फिल्मचे मेन हिरो आहेत उदय शिरूरकरजी, ज्यांनी त्यांच्या मनात ही कल्पना आली आणि कल्पना मग त्यांनी अंमलात आणली. पण ते आपण इतकं सहज म्हणून जातो, पण आपण हा विचार करत नाही की त्यांनी काय काय केलं असेल, त्यांना किती ऑपोजिशन झाले असतील ही कल्पना अंमलात आणताना, पण त्यांनी ती कशी आणली आणि या सगळ्या लोकांमध्ये एक दुसरी संधी त्यांना दिली जीवन वेगळ्या प्रकारे जगायला.
खरं.
तर त्याची ही गोष्ट आहे. आणि मला वाटतं की मला खूप I feel grateful की मी या फिल्मचा भाग आहे आणि मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळाली की त्यांनी they met me and asked me to be a part of it.
वेगळ्या अर्थाने एक ज्ञानयज्ञ आहे आणि त्यातली एक समिधा किंवा त्या ज्ञानयज्ञात एक ठिणगी चेतवणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी शिरूरकर हे कॅरेक्टर वेगळ्या अर्थाने एक लार्जर दॅन लाईफ काम करतं, तशा अर्थाने संप्रेरकाचं काम आहे ते.
होय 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 होय
तर हे कॅरेक्टर आणि तशा अर्थाने बघायला गेलं तर लालफितीच्या कारभारातली माणसं ही तशी उदासीन किंवा औदासीन्य घेऊन येणारी असतात.
होय.
हा जगण्यातला कॉन्ट्रास्ट नेमका ते पुसून टाकणारं किंवा त्या समाजाचा, त्या समाजव्यवस्थेचं एक व्यवच्छेदक लक्षण म्हणून मानलं तर त्याला छेद देणारं आहे. तर कशा अर्थानं त्याचं डिसेक्शन तुमच्या अर्थानं तुम्ही या कॅरेक्टरचं कराल असं?
होय.
Actually you should answer this from a character point.
नाही, बेसिकली मी जे मारुती कदम नावाचं कॅरेक्टर करतोय ते सर्वसामान्य कॅरेक्टर आहे. ते आपलं
आणि मारुती या नावाशी तुझं एक वेगळं नातं आहे, <laughs> म्हणजे हुप्पा हुय्या
हो, मारुती हुप्पा हुय्यापासून माझी पहिली सोलो फिल्म जी सुपरहिट झाली होती हुप्पा हुय्या, त्यात माझं नाव हनम्या होतं. आणि मग ते गंमतशीर आहे यार अमित. आणि मग ऑलमोस्ट माझ्या खूप साऱ्या सिनेमांमध्ये मारुती, हनुमंत किंवा अशा पॅटर्नचं कॅरेक्टर, म्हणजे ह्यातही माझ्या
जसं बच्चन साहेबांचं विजय, <laughs> सलमानचं प्रेम आहे, तसं आमचा हनम्या हा मारुती.
किंवा माझं कॅरेक्टर वेगळं असलं तरी कुठेतरी गळ्यात मारुती असतो, हातात मारुती असतो किंवा असं काहीतरी होतंच ते. आणि ते म्हणजे माझ्यासाठी ते खूप पॉझिटिव्ह आहे असं म्हणे ॲज अ ॲक्टर म्हणून.
खरं.
किंवा लहान मुलं यांच्याशी कनेक्ट असतो. गाडी म्हणजे धक्कामध्ये गाडी होती किंवा फास्ट गाडी, रिक्षा, हा रिक्षा.
फास्टर फेणी तुझं करेक्ट,
त्यामुळे मला वाटतं नाव, गाडी किंवा लहान मुलं हे कनेक्शन असलं की माझ्यासाठी ते माझं कनेक्शन होतंच.
अगदी फॅमिली वगैरे मध्ये येतं. खरं.
म्हणजे अरे वा, हे खूप मस्त आहे. तसं ह्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर तो जो माणूस आहे तो सर्वसामान्य आहे, जबाबदारीने व्यापलेला आहे, पण स्वप्न मोठी आहेत. प्रत्येकाची स्वप्न पूर्ण करायची आहे, स्वतःची नाही, बायकोसाठी काहीतरी करायचं आहे, मुलीला मोठ्या शाळेतच शिकवायचं आहे. बाप इतकी वर्ष बोलत नाही, बापाला एक वेगळा गिल्ट आहे, पण बापाच्या मनात उभं राहायचं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा कामावर जातोय तिकडे कामाच्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना काहीतरी एक वेगळी जबाबदारी आली आहे, ती करायची नाही करायची आहे, त्याला काहीतरी एक वेगळं आमिषही आहे की त्याला हे केलं तर तुम्हाला काहीतरी मिळेल. मग ते मुलीच्या स्वप्नांसाठी, मुलींची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतः स्वाभिमान बाजूला ठेवून मग ते पण करून बघू. आणि कुठेतरी हरण्याची भावना आहे, त्यातून पेटून उठून की बाकी सगळं ठीक आहे, बापासाठी जगणं ठीक आहे, मुलीसाठी जगणं ठीक आहे, बायकोसाठी जगणं ठीक आहे, नोकरीसाठी जगणं ठीक आहे, पण स्वतःसाठी जगूया. जर स्वतःसाठी जगलो तर या सगळ्यांसाठी जगू, अशी भावना घेऊन मग तो मारुती कदम येणं हे आत्ताच्या घडीला हे प्रत्येक सर्वसामान्य बापाचं आणि ज्याच्या एकावरती सर्व कुटुंब अवलंबून आहे ना, त्या माणसासाठी कनेक्ट करणारी गोष्ट आहे ही. म्हणजे आज प्रोमो बघताना, पळताना, धावताना आमच्यामध्ये ना प्रत्येक माणूस कनेक्ट करतो. सिनेमासाठी धावत असलो तरी शिवराजनी काही न सांगता प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकजण स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धावतोय, त्या मृगजळासाठी धावतोय, जे मिळणार नाहीच आहे, जे कुठेही ते माहितीच नाही, पण ते कधीतरी मिळेल या आशेने अपेक्षेने धावतोय. आणि मला असं वाटतं मिळेल ना मिळेल मला माहिती नाही, पण ती रेस कंप्लीट करणं किंवा त्या रेसमध्ये राहणं हे जेवढं आनंद देणार आहे तेवढंच आम्हाला या सिनेमात हे कॅरेक्टर करताना आनंद देणारी गोष्ट आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.